नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. amavsya Ani pornima या दोन बहिणींची कथा हा एक सुंदर, कल्पनारम्य आणि संस्कृतीशी निगडीत कथानक आहे. या कथेत आपल्याला निसर्ग, माणुसकी, द्वैत आणि समतोल यांचं सुंदर चित्रण मिळतं. खाली या दोन बहिणींची कथा सविस्तर वर्णन केलेली आहे. प्रस्तावना. खूप पूर्वी पृथ्वीवर दोन जुळ्या बहिणी जन्माला आल्या. त्यांची नावं होती amavsya Ani pornima. या दोघींमध्ये खूप प्रेम होतं, पण त्या एकमेकींपेक्षा अगदी भिन्न होत्या. पौर्णिमा प्रकाशमान, तेजस्वी आणि हसरी होती, तर अमावस्या शांत, गूढ आणि गंभीर स्वभावाची होती. त्या दोघींचा जन्म चंद्रदेवतेच्या कृपेने झाला होता, म्हणूनच त्या चंद्राशी निगडीत होत्या. कथा सुरू होते. एके दिवशी चंद्रदेवतेने त्यांना बोलावलं आणि त्यांना पृथ्वीवरील एक महत्त्वाचं कार्य दिलं. चंद्रदेवता म्हणाली, तुम्ही दोघी बहिणी पृथ्वीवर जाऊन तिथल्या लोकांचं जीवन सुंदर बनवण्याचं काम कराल. पौर्णिमा, तू प्रकाश आणि आनंदाचा संदेश देशील, तर अमावस्या, तू शांतता, चिंतन आणि आत्मपरीक्षणाचा मार्ग दाखवशील. दोघी बहिणी खूप आनंदी होत्या. त्यांना वाटलं की त्या लोकांसाठी काहीतरी चांगलं करू शकतील. पण त्याचवेळी त्यांच्या व्यक्तिमत्वातील फरकामुळे काही संघर्ष निर्माण होईल याची कल्पना त्यांना नव्हती. पौर्णिमा आनंदाचा प्रतीक. पौर्णिमा नेहमीच प्रकाशमय असायची. जेव्हा ती आकाशात झळकत असे, तेव्हा चंद्र पूर्ण रूपात दिसायचा. तिच्या प्रकाशाने साऱ्या जगात उत्सवाचं वातावरण असायचं. लोक याला शुभ मानायचे. गावांमध्ये लोक संध्याकाळी फुलांच्या माळा घालून नृत्य करायचे, गाणी म्हणायचे आणि आरत्या घालायचे. पौर्णिमेला हे पाहून खूप आनंद व्हायचा. पण तिला असंही जाणवायचं की लोक तिच्या प्रकाशात इतके रममाण होतात की त्यांना स्वतःकडे पाहण्याची गरजच वाटत नाही. ते बाह्य सुखात इतके गुंतले की अंतरंगातील शांततेची किंमत त्यांना कळेना. अमावस्या गूढतेचं प्रतीक. दुसऱ्या बाजूला अमावस्या तिच्या काळोख्या रात्रींसाठी प्रसिद्ध होती. तिच्या रात्रींमध्ये चंद्र अदृश्य व्हायचा, आकाश काळवंडलेलं असायचं. पण तिच्या काळोखात एक गूढ आकर्षण होतं. लोक त्या रात्रींना आपापल्या अंतर्मनाशी जोडली जायची. अमावस्या नेहमी म्हणायची, प्रकाश नसताना माणूस स्वतःला जास्त चांगल्या प्रकारे ओळखतो. तिच्या रात्रींमध्ये लोक दिवे लावायचे, ध्यान करायचे आणि आत्मपरीक्षण करायचे. पण काही लोक तिच्या अंधाराला भीतीने जोडत. ते तिच्याकडे गूढतेच्या भावनेने बघत. संघर्ष. दोन बहिणींमधील भिन्नता. अमावस्या आणि पौर्णिमा एकमेकींना खूप प्रेम करायच्या, पण त्यांचं कार्य पूर्णतः वेगळं होतं. लोकांच्या मनात त्यांच्या महत्त्वाबद्दल नेहमीच तुलना व्हायची. काहीजण पौर्णिमेला श्रेष्ठ मानायचे, तर काही अमावस्येचं महत्त्व सांगायचे. एकदा पौर्णिमेने अमावस्येला विचारलं, तू का इतकी गंभीर राहतेस? लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणण्यात तुला आनंद का मिळत नाही? त्यावर अमावस्या उत्तरली, आणि तू का स्वतःला इतकी गोंडस मानतेस? लोकांना कधी स्वतःच्या मनाशी संवाद साधायची संधी देत नाहीस. या वादामुळे त्या दोघींमध्ये दुरावा निर्माण झाला. चंद्रदेवता याची साक्षीदार होती, पण तिला माहिती होतं की वेळ आल्यावर त्या दोघी बहिणी परत एकत्र येतील.
समजूत. काही काळानंतर एक महात्मा दोघी बहिणींना भेटला. त्याने सांगितलं, तुम्ही दोघी वेगवेगळ्या असला तरी तुम्ही एकत्रच संपूर्ण आहात. अमावस्याशिवाय पौर्णिमा नाही आणि पौर्णिमाशिवाय अमावस्या नाही. तुमचं द्वैतच या जगासाठी उपयुक्त आहे. लोकांना प्रकाशही हवा आहे आणि आत्मचिंतनही. महात्म्याच्या शब्दांनी त्या दोघींना आपली चूक उमगली. त्यांनी ठरवलं की त्या एकमेकींना समजून घेतील आणि लोकांना समान महत्त्वाचं कार्य देतील. समारोप. तेव्हापासून अमावस्या आणि पौर्णिमा एकत्र काम करू लागल्या. लोकांना प्रकाश आणि आत्मपरीक्षण, आनंद आणि शांतता यांचं संतुलन मिळालं. त्या दोघींच्या द्वैतामुळे निसर्गाचं चक्र पूर्ण झालं. ही कथा आपल्याला शिकवते की जीवनात प्रकाश आणि अंधार दोन्ही महत्त्वाचे आहेत. आपण या दोन्हीचा स्वीकार केला तरच आपलं जीवन संतुलित होईल. जर काही विशिष्ट तपशील किंवा रंगत वाढवायची असेल तर सांगा. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद सर्वांना.